लाडकी बहीण योजनेची जाहिरातबाजी म्हणजे बहिणीच्या गरिबीची चेष्टा, मिरजेत सुषमा अंधारे यांची धडाडली तोफ. लाडकी बहीण योजनेची जाहिरातबाजी करणे म्हणजे बहिणीच्या गरिबीची चेष्टा आहे, अशी टीका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी केली. मिरज विधानसभा मतदारसंघातील महाआघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांच्या प्रचार सभेत सुषमा अंधारे या बोलत होत्या.
उद्योगधंदे गुजरातला नेत असताना अडथळा न करणारी व्यक्ती म्हणून एकनाथ शिंदे यांना भाजपाने मुख्यमंत्री बनवलं आहे, असं सांगून सुषमा अंधारे पुढे म्हणाल्या, जातीपातीचं विष भरून राजकारण करणाऱ्या भाजपला जनता कंटाळली आहे. तर मिरजेत कामगार मंत्री, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचा सुषमा अंधारे यांनी चांगला समाचार घेतला. मिरजेतील 2 नंबरचे धंदे बंद करायचे असतील तर उमेदवार तानाजी सातपुते यांचे 2 नंबरचे बटन दाबून सातपुते यांना विजयी करा, असं आवाहनही सुषमा अंधारे यांनी केलं. योजना आणताय का ब्लॅकमेलिंग करताय, असा सवालही सुषमा अंधारे यांनी उपस्थित केला.
लय हुशार ज्ञानी माणसं आहे तुम्ही. आणि तुम्ही तुमच्या बहिणीला लेकीला दुनियाच्या लग्नात खर्च केला असेल, बहिणीचं शिक्षण केलं असेल, लग्नाचा खर्च केला असेल, ऋण पाणी काढून, पैसे काढून, कर्ज काढून बहिणीचं लग्न लावलं असेल. तिच्या लग्नात काय भांड कुंड, काय mixer, cooker, fridge, TV, sofa काय वाटेल ते दिलं असेल. दिलं का नाही? जगरीत आहे काय? जगावेगळं केलं का? जगाची रीत आहे, सगळ्यांनी केलं, तुम्ही केलं. तुम्ही कधी बहिणीच्या लग्नात बॅनर लावला का? लाडक्या बहिणीला लग्नात मिक्सर दिला, मग 2000 रुपये, आता 2200ला, त्याच्यात आता 4000ला बी झाला असेल मिक्सर. लाडक्या बहिणीला 20,000चा कलर टीव्ही दिला, लावला बॅनर? हा, आणि कधी बहिणीच्या सासरी गेला असेल तिला भेटायला तर गावचा वांगडा घेऊन गेला असेल, आहे का नाही? कधी आंबे घेऊन गेला असेल, कधी ज्वारी, कधी गहू, कधी घनसा तांदूळ घेऊन गेला असाल, हा कधी अजून काही काही कारलं जुळकं, काही शेतातला भाजीपाला घेऊन गेला असाल. जाता जाता बहिणीला भेटून येताना बहीण म्हणली असेल, अरे दादा तुझ्या दाजीची लई गडबड चालली बघ आणि तुझ्या भाच्याला मी लई ताप आलाय, दाजीचा पगार काही झाला नाही. तुम्हाला बहिणीबद्दल प्रेम वाटलं, खिशात हात घेतला, बहिणीला तुम्ही 10-5 हजार रुपये दिले. तुम्ही बस स्टँडला येऊन बॅनर लावला का? लाडक्या बहिणीला 50 किलो घनसाळ तांदूळ घेऊन आला, लावला का? केलं नाही? तुम्हाला बहिणीचं नातं कळतं, तुम्हाला बहिणीच्या नात्याची मर्यादा कळते. तुम्ही बहिणीच्या गरिबीची टिंगल उडवत नाही, अजिबात टिंगल उडवत नाही. हे बदमाश काय करायला लागले? ह्यांना बहीण कळते, बहीण कळत असती तर बहिणीला दिलेल्या 1500 टिकल्याचा बॅनर लावला असता होय यांनी. बरं, ह्यांनी कोणता खिशातून काढून दिलं का? ह्यांच्या बाप प्रॉपर्टी विकून दिल्या का ह्यांनी? हा? काय देवेंद्र फडणवीसनं काय नागपूरचा रेशीम बागेचा बंगला विकून दिला का? अजित पवारनं बारामतीची प्रॉपर्टी विकून दिली? हा? काय एकनाथ शिंदेने तापळीची जमीन विकून दिली? हे आपलेच पैसे होते, आपल्या जीएसटीचे, आपल्या टॅक्सचे पैसे होते, आपल्या पैशावर त्यांचा बॅनर. हा, हमारे खत में तुम्हारा सलाम काय को रे भाई, काय को करने का? अब तुमको सलाम लिखने का तो तुम्हारा खत तुम्हारी तुम लिखो ना.
यावेळी उमेदवार तानाजी सातपुते, राष्ट्रवादी उपाध्यक्ष मनोज शिंदे, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभूते, बजरंग पाटील, अय्याज नायकवडी, बाळासाहेब होनमोरे, मोहन वनखंडे, CR Sanglikar, Abhijit Harge, Chandrakant Mengure उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.